आज लगेच या बँक खात्यात पैसे येणार. लाडकी बहीण योजना पैसे कधी? Ladki Bahin Yojana new update. Ladki Bahin योजनेचे पैसे फक्त याच बारा बँकेत येणार. लाडक्या बहिणींच्या वाटपाचे फक्त बारा बँकांनाच अधिकार. तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचा आहे, तुमच्या बँक खात्यात पैसे येणार की नाही हा प्रश्न आता निर्माण होतोय. लाडकी बहीण योजनेचे दोन हजार शंभर नाही तर चार हजार दोनशे रुपये लगेच भेटणार आहेत. तातडीचे आदेश जारी, बँकांना देखील सूचना दिलेल्या आहेत. फक्त याच बारा बँकांच्या खात्यात पैसे येणार. काही महिलांना पैसे येणार, काही महिलांना एकही रुपये येणार नाही. महिला योजनेत बाद होणार तर काही महिलांना पंधरा हजार रुपये, दोन हजार शंभर नाही चार हजार दोनशे नाही तर पंधरा हजार रुपये मिळणार, तर काही महिला योजनातून बाहेर पडणार. कारण आहे बँक खातं. बँक खातं कोणता आहे तुमचं हे अतिशय महत्त्वाचा विषय बनलाय. सहावा हप्ता येतोय, सहावा हप्ता देणार आहे. सहावा हप्ता तयारी झालेली आहे. सहाव्या हप्त्याचे दोन हजार शंभर नाही तर चार हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी मिळणार. तातडीचे आदेश बँकांना दिल्या. निवडणूक सूचना पण निवडणूक महिलांनाच मिळणार आहेत पैसे. काही महिलांच्या खात्यात होतील जमा पैसे, काही महिलांना डायरेक्ट पंधरा हजार तर काही महिलांना एकही रुपया मिळणार नाही. कोणत्या आहेत त्या महिला ज्या योजनातून बाहेर पडतील, कोणत्या महिलांना पंधरा हजार मिळणार आणि कोणत्या त्या बारा बँका आहेत की ज्या बँक खातं तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला येऊ शकतो प्रॉब्लेम. कोणत्या महिलांना येतील पैसे, कोणत्या महिला होतील बाद, काय आहे अतिशय महत्त्वाची अपडेट जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की हे तुमचे दोन मिनिट जे आहेत तर ती तुमच्या बँकेतल्या वीस चक्कर वाचवतील. बँकामध्ये चक्कर मारायची गरज नाही, कारण की हे तुम्ही आजच करून घ्या. पैसे वाटपाला सुरुवात होते. कोणत्या जिल्ह्यांना कधी पैसे, कोणत्या महिलांना बिलकुल पैसे मिळणार नाही तर कोणत्या महिलांना पंधरा हजार मिळतील, कोणत्या महिन्याला दोन हजार शंभर आणि कोण या महिला चार हजार दोनशे डायरेक्ट समजून घेऊ. आता तीन महत्त्वाच्या अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी आल्या ज्या प्रत्येक महिलेला जाणून घेणं गरजेचं आहे. आता काही निवडक महिलाच अशा असणार आहे की ज्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे आहेत, तर काही महिला अशा आहेत की त्यांना आतापर्यंत पैसे भेटले असतील किंवा भेटले नसतील, फॉर्म भरलाय पण त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाही, त्या योजनेतून बाहेर काढला जाणार, त्यांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. तर काही महिला ज्या अशा आहेत की ज्यांना पंधरा हजार रुपये मिळणार. फक्त बँक खात्याची मोठी अडचण आहे. बारा बँक खाते जे आहेत तर ती अतिशय महत्त्वाची आहे. बाकीच्या बँक खात्यात मोठी अडचण. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे पोस्ट ऑफिस बँकेचा. पोस्टाची खाते जे आहेत महिलांनी काढली, पटापट जाऊन खाते या ठिकाणी काढली, आधार लिंकिंग केलं. पण पोस्ट खात्याच्या संदर्भात देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली. सिलेंडरचे दोन हजार पाचशे रुपये संदर्भात देखील एक मोठा आदेश आलाय. महिलांनी जर तो व्यवस्थित जाणून घेतला तर चार हजार दोनशे दोन हजार पाचशे हे जे आहेत ते तातडीने जमा होतील. फक्त हे बारा बँक खातं यापैकी तुमचं खातं असणं आता गरजेचं होऊ शकतं. बारा बँकांना देण्यात आले आदेश. आता पैसे वाटप सुरुवात. पैशाला त्या ठिकाणी जे आहे ती मंजुरी मिळालेली आहे. आता सगळं यात आधी आपण जाणून घेऊ की कोणत्या निवडक महिला असणार, कोणत्या महिलांना पैसे मिळणार. पण सगळ्यात आधी आपण बघूयात की कोणत्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय की कोणत्या महिला योजनेतून बाद होतील, कोणत्या महिला योजनेतून बाहेर काढल्या जातील, कोणत्या महिलांचे हप्ते बंद होतील ते आपण लगेच पाहूयात. आणि त्यानंतर लगेचच कोणत्या महिलांना चार हजार दोनशे म्हणजे दोन हजार शंभर अधिक दोन हजार शंभर चार हजार दोनशे रुपये कोणत्या बँक खात्यात, कोणत्या बारा बँक खात्यात जमा होतील आणि कोणत्या महिलांना पंधरा हजार रुपये जमा होतील, त्यात कोणत्या बारा बँका आहेत, पण त्याआधी महिला कोणत्या आहेत, कोणत्या त्या अशा महिला आहेत की ज्या योजनेतून बाद होणार आहे त्यांना पुढचा हप्ता येणार नाही. आता आधीपासून लक्षात घ्या, योजनेतून बाद होणाऱ्या महिला किंवा योजनांचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो. अशा महिला की कदाचित मागचे पैसे वसूल होऊ शकतात. आता त्या महिला कोणत्या की ज्या महिला आहेत की ज्या लाडक्या बहिणी व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेत आहेत. आता जर एखादी महिला आहे तिने लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर त्यांनी जर निराधार योजना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जर त्या घेत असतील, मग आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या निराधार आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ त्या घेत आहेत आणि सोबत लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहे. आता काय झालं, त्यातल्या त्यात काही महिलांना त्यात पैसे दोन्ही योजनेचे पैसे एकत्रित जमा झाले, पण पूर्वी हे असा काही नियम नव्हता. पण जे लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आहे तर त्या पोर्टलवर आता एक टॅब आलेली आहे आणि तिथे स्पष्ट दिसत आहे की महिला महिलांच्या नावापुढे लाडकी बहीण असेल, संजय गांधी असेल तर त्या दोन्ही योजनांचे पैसे जमा होतात. म्हणजे आता सरकार त्या ठिकाणी ती टॅब ओपन झाली आहे आणि कदाचित आता असंही होऊ शकतं की या महिलांचे पैसे जे आहेत ते येणं बंद होऊ शकतं. आणि आता मग महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला आधीचे पैसे आलेत, भले आम्ही संजय गांधीचा किंवा इतर योजनेचा लाभ घेत होतो, आम्हाला पैसे आलेले आहेत, मग मग आमचे पैसे वसूल केले जातील का, आमच्याकडून पैसे जमा करून घेतले जातील का? तर बिलकुल नाही, पैसे हे कधीच जमा करून घेतले जाणार नाही. तुमच्या आधीचे आलेले पैसे तुमच्याकडेच राहतील. पण कदाचित असंही त्या ठिकाणी सूत्रांकडून समजलं की तुमचे पुढचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात, पण तरी देखील आपले लाडके मुख्यमंत्री जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या बाजूनेच आहे. महिलांना लखपती झालेलं त्यांना बघायचं आहे, कदाचित ते दोन काय तिन्ही योजनांचा लाभ देऊ शकतात. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचं बँक खातं जे आहे ते व्यवस्थित करा. हेच बारा बँक खाते जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहे, कारण की आता काही महिलांना दोन हजार शंभर, काहींना चार हजार दोनशे तर काहींना पंधरा हजार रुपये यायला सुरुवात बारा बँकांना दिल्या आहेत. आदेश बँकांना नवीन सूचना, कोणतं बँक खातं चालणार आता त्याविषयी जाणून घ्यावा. सगळ्यात मोठा अपडेट दोन मिनिट जे आहे तुमच्या इथून पुढे घेणार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय क्लिअर होणार आहे. काय पहा आता कोणत्या महिलांना पैसे येतील आणि कोणत्या बारा बँक खात आता ज्या महिलांनी लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म आधीच भरले, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, त्यांना आतापर्यंत पैसे आलेले असो किंवा नसो, एखादा आलेला असो, एखादा कमी आलेला असो किंवा सगळे हप्ते आलेले असो, तर अशा सर्व महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार. आता त्यात काही महिलांना पंधरा हजार रुपये अधिक आरोग्य विमा देखील त्या ठिकाणी मिळणार आहे, पण त्यासाठी बारा बँक खाती अतिशय महत्त्वाची आहे असणार आहे. कारण की काय झालं तुम्ही लक्षात घेतलं असेल, काहींनी जुलै एंडिंग पर्यंत फॉर्म भरला तरी त्यांना काहींना ऑगस्टमध्ये पैसे आले, काहींना ऑगस्ट सतराच्या दरम्यान आले, काहींना ऑगस्ट एंडिंगला आले, काहींना लवकर फॉर्म भरून फॉर्म पैसे सप्टेंबरमध्ये आले, तर काहींना डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये आले, काहींना एक दोन हप्ते राहिले, म्हणजे भरपूर विलंब झालेला आहे. पैशांची वाट पाहावी लागली आहे, खूप प्रक्रिया करावी लागली आहे, बँकेमध्ये चकरा मारावे लागलेल्या आहेत. काहींनी तर बँक खाते दोन दोन तीन तीन उघडून ठेवलेले आहेत, आधार लिंकिंग देखील वेगवेगळ्या प्रकारे केलेले आहेत. तर सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना हप्ता यायला उशीर झालेला आहे, तर ते होऊ नये म्हणून याही सूचना आहे बँक खात्याच्या बाबतीत. तर कोणत्या बँक खात्या आहेत, कोणत्या बँक खात्यात चालणार आहेत, कोणत्या बँक खात्यात प्रॉब्लेम येणार नाही. पोस्टाचे खात ज्या महिलांनी उघडलेला आहे त्यांच्यासाठी काय सूचना आहे, तर सगळ्यात आधी लक्षात घ्या की तुम्ही तुमचं आधार लिंकिंग कोणत्या बँकेला आहे ते चेक करून घ्या. U I D A I या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आधार सेटिंग ऑप्शनवर तुमचा आधार नंबर टाकून चेक करा. ॲक्टिव्ह स्टेटस असलं पाहिजे. आता तुमची बँक पतसंस्था नको, जिल्हा बँक असेल तर त्यांचा स्वतःचा I F S C असेल तर अडचण नाही. ज्या बँकेत गर्दी कमी आहे, म्हणजे उदाहरणार्थ प्रायव्हेट बँक असतील, I C I C I, H D F C, Axis bank अशा बँकेमध्ये शक्यतो खाते उघडल्यास काही जर अडचण आली तर आधार लिंकिंग करणे अतिशय कमी वेळात फास्ट वेळामध्ये सर्व्हिस देतात. मग आता कोणत्या बँका यासाठी सर्वात चांगल्या, अर्थात सगळ्या ज्या बँकेला I F S C code आहे आणि आधार लिंकिंग फॅसिलिटी अशा सगळ्या बँका चालतात. पण त्यातल्या त्यात या बारा बँका ज्या आहेत त्या राष्ट्रीयकृत बँका आहे, ज्यामध्ये State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Bank of India, Union Bank of India, Canara Bank, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Bank, UCO Bank, Punjab Bank, Sind Bank या सर्व बँका चालतील. पोस्ट ऑफिस सुद्धा चालेल. आता तुम्ही कोणत्या बँकेत खातं उघडलं आहे आणि तुम्हाला किती पैसे आतापर्यंत जमा झालेले आहेत तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमची कोणती बँक आहे, तिला I F S C आहे का, म्हणजे तुमचे जर आतापर्यंत खाते पैसे जर जमा झालेले असतील तर मग बिलकुल काळजी करायची कारण नाही. पण ज्यांचे हप्ते जमा झाले नाही तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की त्यांनी एकतर पोस्ट खातं किंवा या बारा बँकेपैकी कुठेतरी एकतर खातं खोलून घ्या, कारण की कदाचित तो प्रॉब्लेम असू शकतो, आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम असू शकतो. तर हे होते अतिशय महत्त्वाचे अपडेट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.